भक्तो, आज आपण देवाला आंघोळ घातलेल्या पाण्याचा एक खूप चांगला उपाय पाहणार आहोत. आपण रोज आपल्या देवांना अंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजा करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. तर ते छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करत असतो, परंतु ती पटापट कशी होते, होईल तशी होईल आपण करत असतो. आपले आई वडील किंवा आजी आजोबा असतील तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देखील देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असेही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केलेली बरी. खरं सांगायचं झालं तर बघा भक्तो, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचं संपूर्ण ज्ञान पाहिजे असेल तर आपण या काही नियमांचे पालन केले पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी ध्यानात धरून पूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काहीच चांगलं फळ मिळत नाही, किंवा तुमच्या घराला काही दोष लागतात तर कशामुळे? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून नकळत कळत नकळत अशा चुका घडत असतात व काही गोष्टी करायच्या राहून जातात. तर या गोष्टी कोणत्या आहेत, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा काय उपयोग करावा, उपाय करावा, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भक्त हो, दीप प्रज्वलन सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप लावत असतो. पण असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर दिवा हा लावून घ्यायचा आहे. शेवटी दिवा कर्म साक्षी आहे. दिवा हा शेवटी न लावता तोच दिवा आपल्याला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचं असतं, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते. तुम्ही जर ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर डाव्या बाजूला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला सुरुवात करायची आहे. आता कित्येक जण बघा बघतो, गावाकडचे लोक जे असतात भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला लावतात, कारण त्यांच्याकडे पुरेसा वेळ नसतो. काही ठिकाणी आजी आजोबा असतात तर ते देवपूजा करतात, परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन घ्यायचं आहे आणि आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना जमिनीवर बसून कधीही देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्रीय तसेच धार्मिक कारणेही आहेत, त्यामुळे या गोष्टीचं पालन करणे खूप महत्त्वाचं आहे. काहीतरी चुकून आपल्याकडून कळत नकळत अशा चुका होत असतात, त्याचे दोष देखील आपल्याला लागत असतात व आपल्या घराला लागत असतात. त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्व लोकांना भोगावे लागतात. आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना आंघोळ घातलेले पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा भक्तो. आपण काय करतो, एक मोठं भांडं घेतो किंवा मोठी कटोरी घेतो किंवा ताम्हण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो, सगळे देव त्या ताम्हणामध्ये बुडवून घेतो. पण बरेच जण या पद्धतीने देवाच्या आंघोळ आटपत असतात आणि असं करायचं नाही. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करायचं, सर्व देव तुम्ही एका ताम्हणात किंवा ताटात काढून घ्या. नंतर तुम्ही पाणी घ्या. ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ती कटोरी, कुठलंही भांडं असू द्या, डाव्या हातात देवाची मूर्ती घ्यायची, उजव्या हातामध्ये भरलेला तांब्या घ्यायचा आणि उजव्या हाताने देवाला हळुवारपणे आंघोळ घालायची. देवाच्या एका एका मूर्तीला आंघोळ घालून घ्यायची आहे. मूर्तीवर सुरुवातीला अभिषेक घालायचा. मग सुरुवातीला गणपती बाप्पा असेल तर त्यांना आंघोळ घालून घ्यावी. तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि अभिषेक म्हणजे पाणी घालून त्या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हाताने व्यवस्थित धुवून किंवा आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ती मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, उजव्या हाताने डाव्या हातात मूर्ती घेऊन पाणी घाला. असं करून एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता. मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवू शकता आणि देवाला आंघोळ घालू शकता. किंवा मग छोटासा चौरंग मिळतो तो घ्या किंवा पाट घ्या, पाटावर ताट ठेवून तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की आपण बघा घरामध्ये एकत्र सर्वजण एकाच बादलीत आंघोळ करतो का? नाही ना. अगदी त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचा आपल्याला फळ मिळतं, या हेतूनेच आपल्याला देवपूजा करायची आहे. त्यानंतर बघा बघतो आपण देवाने आंघोळ घातलेले पाणी जे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. चुकूनही ही चूक करायची नाही. तुळशी एक पवित्र देवी आहे आणि ती एक स्वतंत्र देवी आहे. थोडक्यात माता लक्ष्मीचे दुसरं रूप म्हणजे तुळशी देवी आहे. यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी तुळशीला कधीही घालू नका. यामुळे देखील आपल्या घराला दोष लागत असतो. आता हे आंघोळ घातलेलं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंडी असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून ते पाणी ओतायचं आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्याकडे वॉश बेसिंग असेल तर त्याच्यामध्ये देखील ओतायचं नाही. हे पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा जे लोक फ्लॅटमध्ये राहतात त्यांच्याकडे झाडं नसतील, कुंड्या नसतील, तर अशा वेळेस फ्लॅटमध्ये खाली येऊन तुमच्या आसपास जिथे कुठे मोठी झाडं असतील किंवा गार्डन असतील तिथे जाऊन ते पाणी तुम्ही ओतू शकता. मोठ्या झाडाच्या मुळापाशी हे पाणी ओतू शकता. काही लोक जे खाली राहतात त्यांना कुठलेही झाडं नाही, मग अशांनी आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. यामुळे आपल्या देवाच्या पाण्याचं पावित्र्य राखलं जातं, त्यामुळे आपल्याला दोष लागत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पिण्याचं पाणी असावं. बऱ्याच वेळा पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजासाठी वापरता.
आपल्याला असं करायचं नाही, तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर ते तुम्ही पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे, आंघोळ करूनच ते पाणी भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे 4-4 5-5 दिवस पाणी येत नाही किंवा काही ठिकाणी 8-8 दिवस पाणी येत नाही, मग अशा ठिकाणी त्या व्यक्तीने दररोज आंघोळ करून ते पाणी भरून ठेवायचं आहे आणि ते पाणी सेपरेट एका हंड्यामध्ये किंवा कळशीमध्ये ठेवायचं आहे आणि ते स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्येच एका साईडला ठेवू शकता. दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवाला याचा वापर करू शकता. ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं, ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेसाठी पाणी काढून घ्यायचं. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडेसे गंगाजलचे 2 थेंब टाकू शकता. तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. चुकूनही आपल्याला विना आंघोळीचं देवासाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही. देवासाठी शुद्धच पाणी भरून ठेवायचं आहे. बिना आंघोळ करताना हात लावता कामा नये. देवपूजेसाठी वापरत असलेले असे पाणी तर चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल तर तुपाचा दिवा लावत असाल तर ते कुठे ठेवायचं? तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या डाव्या बाजूला लावायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला लावायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो सुकल्यानंतर कधीही आपल्याला देवघरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे. ते निर्माल्य वेळोवेळी काढायचं आहे. एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरू शकता. म्हणजे बघा त्याचे निर्माल्य पण होतं आणि योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होत असते. देवांची फुले आपल्याला कचऱ्यामध्ये टाकायची नाहीत, कारण दैविक सत्व त्या फुलांमध्ये असतं आणि किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाही, यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील किंवा जेवढ्या वस्तू असतील त्याचा आपल्याला पावित्र्य राखायचं आहे. अशी फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो, पण ह्या गोष्टी व्यवस्थितच करायच्या आहेत. आपल्याला जिथल्या तिथे ठेवायच्या असतात. आपण देवांना हळदी कुंकू लावतो तर आपण प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा बघतो, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध लावायचा. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यांना देखील अष्टगंध लावायचा, गुलाल लावायचा. भैरवनाथाला देखील गुलाल लावायचा. आपल्याकडे असेल ते लावा. बाकी भगवान शंकराची मूर्ती असेल, शिवपिंड असेल तर चुकून सुद्धा हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात.
आपल्याकडून अशा कळत नकळत चुका घडतात आणि त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीला फक्त भस्म लावायचा असतो, पांढरा भस्म असतो तो लावायचा, चंदन असतं ते लावायचं. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर तुम्ही विठ्ठलाला अबीर बुक्का लावू शकता, तसेच अष्टगंध लावू शकता, रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांचे पालन नक्की करावं. स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही अष्टगंध लावा, चंदन लावा, अशा छोट्या छोट्या गोष्टीचे पालन आपल्याला देवघरामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण अगरबत्ती लावतो आणि जी शिल्लक राहिलेली राख म्हणजे रक्षा असते ती सुद्धा झाडू मारताना सुपलीमध्ये कचरा टाकून देतात, तर असं करायचं नाही. ती राख जी आहे किंवा धूप लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता. त्याचा खत म्हणून चांगला उपयोग होईल. याची योग्य विल्हेवाट देखील लावू शकता. यामुळे आपल्याला दोष लागत नाही. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि फ्रीजमध्ये ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी ती फुलं वाहतो, ती फुलं ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं चालतात. पण कधीही सुकलेली फुलं आपल्या देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून जर फूल खाली जमिनीवर पडलं तर अशी फुलं देखील देवांना अर्पण करायची नसतात. देवांना अर्पण करण्यासाठी शुद्ध, सात्विक आणि पवित्र फूल अर्पण करावीत. त्याचबरोबर तुटलेली, खराब झालेली, वास घेतलेली फुलं चुकून सुद्धा आपल्या देवांना आपण अर्पण करायची नाहीत. काही ठिकाणी असं असतं की लहान मुलं असतात, त्यांना फुलांचा वास घ्यायची सवय असते. मग आपण काय करतो, तीच आपली फुलं देवांना वाहतो, कुलदेवतांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुलं वाहताना ती कधी हातात घेऊन वाहायची नसतात. आपल्याला फुलं एका ताटलीत किंवा मग ताम्हणात घेऊन त्यानंतर एक एक करून सर्व देवांना वाहायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारचे बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडून कळत नकळत घडत असतात, त्यामुळे हे दोष आपल्याला लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे. आता काहींचं मंदिर हे जागेअभावीवरती अडकवलेले असते, तर त्यांनी उभं राहून देवपूजा करताना पायाखाली देखील थोडंच तसं काहीतरी आसन म्हणून घेऊ शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की घरामध्ये वरती अडकवलेले देवघर असावं की नसावं, परंतु जागेअभावी तुम्ही देवघर वरती अडकून ठेवले असेल तरीसुद्धा काही दोष लागत नाही. देव सर्व काही समजून घेतो. तर भक्त हो, हे सगळे जरी नियम असले तरी तुमची भावना देवाप्रती कशी आहे हे महत्त्वाचं आहे. तुमची भावना चांगली असेल आणि नियम जर तुम्ही असे पाळून जर देवपूजा करत असाल आणि व्यवस्थित अगदी मनापासून विश्वास ठेवून देवावरती तुम्ही देवाची पूजा करत असाल, हे नियम लागू होतात आणि तुम्हाला काही अडचण होणार नाही, अडचण येणार नाही, देवदोष लागणार नाही. तर या व्हिडिओला एक लाईक करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.